नमस्कार मित्रांनो, दिनांक एक जून दोन हजार चोवीसपासून काही महत्त्वाचे बदल करण्यात येणार आहेत. या बदलाचा सामान्य नागरिकांच्या जीवनावरती काय परिणाम पडणार आहेत, तसेच हे बदल कोणते आणि कशा प्रकारचे असणार आहेत याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती उपयुक्त आणि महत्त्वाची वाटलं तर आपल्या नंबर एकला आहे या ठिकाणी एल पी जी व जे काही डिझेल असेल, एल पी जी व डिझेलचे जे काही किमती आहेत ते याच्यामध्ये जर बदल झाल्यास त्या किमती कमी किंवा जास्त झाल्यास तुम्हाला एक तारखेला समजण्यात येईल. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या दिवशी याच्या जे काही एल पी जी गॅस असेल किंवा जे काही डिझेल असेल याच्या किमती ठरवण्यात. नंबर दोन बदल आहे ड्रायव्हिंग लायसन्स संदर्भातला आता महत्त्वाचा बदल आहे. या अगोदर तुम्हाला ड्रायव्हिंग टेस्ट देण्यासाठी आर टी ओ ऑफिसला जावं लागत होतं, परंतु आता तुम्हाला एक जून दोन हजार चोवीसच्या नंतर ड्रायव्हिंग लायसन्ससाठी जी काही टेस्ट आहे ते टेस्ट तुम्ही आता जे काही ड्रायव्हिंगचे काही सेंटर असतील जवळचे, जे काही ज्याची नेमणूक झालेली आहे आर टी ओच्या माध्यमातून, त्या सेंटरवरती जाऊन तुम्ही तुमचे ड्रायव्हिंग लायसन्स संदर्भातले कामे असेल किंवा ड्रायव्हिंग टेस्ट असेल ते त्या ठिकाणी देऊ शकता. आर टी ओला जाण्याची गरज. त्यानंतर नंबर तीन, वाहतुकी संदर्भातले जे काही नियम आहेत ते अधिक कडक होणार आहेत. अठरा वर्षापेक्षा कमी वयोगटातील कोणी जर जे काही वाहन चालवताना आढळल्यास त्यांना पंचवीस हजार रुपयापर्यंतचा जे काही दंड आहे ते आकारण्यात बदल आहे.
त्यानंतर चौथा
आधार कार्ड संदर्भातला तुम्ही सुद्धा अजूनही तुमचं आधार कार्ड अपडेट केलं नसेल तर तुम्हाला दोन डॉक्युमेंट तुमच्या आधारमध्ये अपडेट करायचे आहेत ते चौदा जूनपर्यंत. यामध्ये तुम्ही दोन डॉक्युमेंटमध्ये एक प्रूफ ऑफ ॲड्रेस आणि प्रूफ ऑफ आयडेंटिटी हे दोन डॉक्युमेंट तुम्हाला अपडेट करायचे आहेत. तर चौदा जून दोन हजार चोवीसपर्यंत हे सर्व्हिस जे आहे ते मोफत आहे. त्यानंतर तुम्हाला जे काही चार्ज आहे ते पन्नास रुपये द्यावे लागणार आहेत. तर अजूनही ज्यांनी आधार अपडेट केलं नसेल त्यांना करून घ्या. त्यासाठी आपला व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे या टॉपिकवरती, तो व्हिडिओ तुम्ही खाली प्लेलिस्ट आहे त्या प्लेलिस्टवर पाच नंबरचा आहे.
आणि महत्त्वाचे
जून महिन्यामध्ये एकूण तब्बल बारा दिवस जे काही बँक आहेत ते बंद राहणार आहेत. त्यामुळे तुमचे काही बँकेसंदर्भातले काही कामं असतील तर ते तुम्हाला लवकरात लवकर करून घ्यायचे आहेत. तर हे होते मित्रांनो एक जून दोन हजार चोवीसपासून होणारे महत्त्वाचे बदल. तर ही माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटलं तर आपल्या मित्रांना शेअर करा. तसेच आपला व्हॉट्सअप आणि टेलिग्रामचं चॅनल आहे ते सुद्धा जॉईन करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. पुन्हा भेटूया नवीन माहितीवर नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.